आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे सोमवार आणि आज आलेली आहे सोमवती अमावस्या. संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर करा हा एक उपाय. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. करणी बाधा, नजरदोष, शत्रुबाधा सर्व दूर होईल आणि प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. तर आज सोमवती अमावस्या आलेली आहे. तर सोमवती अमावस्येला स्नान, दान, तर्पण याला खूप महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे वेगवेगळे आहे आणि सोमवती अमावस्येचे महत्त्व देखील वेगळे आहे. अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी बरेच महिला सोमवती अमावस्येला उपवास करतात, भगवान शिवशंकरांची पूजा करतात, माता पार्वतीची पूजा करतात, माता पार्वतीला शृंगार साहित्य अर्पण करतात आणि शिवशंकरांना शुद्ध पाणी आणि काळ्या तिळाने अभिषेक करतात. त्याचप्रमाणे <clears throat> बरेच जण अनेक सोमवती अमावस्याला उपाय करत असतात. तर आपल्या घरामध्ये मुलं ऐकत नसतील, चिडचिडपणा करत असतील, घरामध्ये वादविवाद होत असतील, एकोपा नसेल, इडापिडा असेल, कोणी काही बाधा केलेली असेल, नजरदोष, शत्रुबाधा असेल किंवा घरात नजरदोष लागलेले असतील तर त्या सर्व दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, आपल्याला संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर हा उपाय करायचा आहे. हा उपाय दिवसभरामध्ये न करता संध्याकाळी करायचा आहे. पण बघा, आपल्याला सोमवती अमावस्येला पितरांसाठी तर्पण करायचं आहे. पितरांसाठी आपल्याला पिंडदान करायचं आहे. त्याचप्रमाणे गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. अन्नदान, वस्त्रदान तुम्ही करू शकता. तुम्ही काळ्या तिळाचे देखील दान करू शकता. आपल्या मुलांना कोणाची नजर दोष लागलेला असेल किंवा आपले मुलं हुशार असून प्रगती होत नसेल, घराला करणी बाधा झालेली असेल, कोणी आपले शत्रू असेल, तोंडावर गोड बोलून मागे आपल्यासाठी वाईट वाईट गोष्टी करत असतील, अशातून जर आपल्याला सुटका करायची असेल तर आज सोमवती अमावस्येला नक्की आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करायचा आपल्याला तो संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला महादेवाचा होईल तेवढी आज सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. आणि आज सकाळी 12च्या आतमध्ये आपल्याला मुलांवरून कोणती वस्तू उतरून टाकायची आहे याचा व्हिडिओ देखील मी शेअर केलेला आहे. ते व्हिडिओ तर तुम्ही अजून बघितले नसेल तर नक्की बघा.
तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक चांगला नारळ आणायचा आहे. तुम्हाला एकांशी नारळ भेटला तर अतिउत्तम, तो जर नाही भेटला तो आपला दर साधा नारळ असतो तो तुम्ही आणायचा आहे. तो नारळ पाण्याचा असावा. पाण्याचा नारळ आणताना तो नारळ उरलेला चिरलेला नसावा. हा नारळ आपण चांगला बघून घरी आणावा. घरी आणल्यानंतर तो नारळ आपण देवघरासमोर ठेवायचा आहे. देवघरासमोर ठेवल्यानंतर आपण त्याची पूजा करून घ्यायची आहे. एका ताटामध्ये स्वास्तिक काढून त्यावर आपण हळदी कुंकू टाकून अक्षदा टाकून हा नारळ टाकून त्यावर ठेवायचा आहे. तो नारळ तिथेच ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या घ्यायच्या आहे. त्या वड्या घेतल्यानंतर आपण तिथे देवासमोर आसनावर बसायचं आहे. आसनावर बसून तो नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, ते भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या त्यावर ठेवायच्या आहे आणि त्यानंतर आपण तो नारळ हातात घेतल्यानंतर आपण देवाला प्रार्थना करायची आहे. घरातील इडापिडा, घरातील वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य, घरातील वादविवाद, सर्व बाधा दूर होऊ दे, नजरदोष मुलांना लागलेले असतील ते दूर होऊ दे, घराची प्रगती होऊ दे, कुणी शत्रू असतील तर त्यांचे नाश होऊ दे, असे आपण प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ते नारळ हातात घेऊन आपण सर्व घरभर फिरवायचं आहे किंवा आपण त्यावर जो कापूर ठेवलेला आहे तो प्रज्वलित करून आपण तो नारळ सर्व घरभर फिरवून आणायचा आहे. आणि त्या कापराच्या 5 वड्या ठेवल्यानंतर आपण मुख्य प्रवेशद्वारावर यायचा आहे आणि तो नारळ आपण मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेत असताना ती शेंडी आपल्याकडे होईल याप्रमाणे तो नारळ आपण घ्यायचा आहे. शेंडी आपल्याकडे झाली पाहिजे त्याप्रमाणे तो नारळ घ्यायचा आहे. आणि घरावरून आपण मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना करणी बाधा, घराची इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य, शत्रुबाधा दूर होऊ दे असं मनातल्या मनात बोलायचं आहे. 7 वेळेस तो गोल असा उतरवून आपल्या उंबरठ्यावर टेकवायचा, परत उतरवायचा, असा 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे. तो नारळ उतरवून घेतल्यानंतर आपण तो नारळ जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत मुख्य प्रवेशद्वाराच्या मधोमध ठेवायचा आहे आणि ठेवल्यानंतर जेव्हा तो कापूर विजेल त्यावेळेस तो नारळ आपण उचलायचा आहे. आपण मनाने तो नारळ किंवा ते कापूर विजवायचं नाही, जोपर्यंत जळतंय तोपर्यंत जळून द्यायचा आहे आणि तो नारळ आपण उंबरठ्यावर मध्येच ठेवायचा आहे. आणि नंतर आपण तो नारळ काय करायचा आहे, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. तो नारळ निर्माल्यामध्ये न टाकता किंवा कचऱ्यामध्ये न टाकता वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही सोडून द्यायचा आहे. आणि तो नारळ वाहत्या पाण्यातच का सोडायचा, कारण की आपल्या घरातील सर्व वाईट शक्ती, इडापिडा जाऊ दे यासाठी आपण त्यावर कापूर होम केलेला असतो, त्यामुळे तो नारळ आपण वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा असतो. तो लक्ष्मीचं प्रतीक असतं, त्यामुळे तो नारळ इकडे तिकडे निर्माल्यामध्ये न टाकता, आपण कचऱ्यामध्ये न टाकता वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे उद्या संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर करा हा एक उपाय. म्हणजे आज संध्याकाळी आपले सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत कधीही करू शकता. आणि हा उपाय करत असताना आपल्या घरातील सर्व बाधा, अडचणी, मुलांचा नजरदोष, त्यांची प्रगती होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर नक्कीच संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावरून हा उपाय करायला विसरू नका. घरातील प्रत्येक इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी दूर होईल आणि घराची प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.